धनगर समाजाचा मुद्दा हा स्वातंत्र्यापासूनचा लढा सुरू आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये प्रत्येक इलेक्शनच्या पिरियडला हा मुद्दा उपस्थित केला जातो असं लोक म्हणतात, पण तसं नसून हा मुद्दा पुढे येण्याचं कारण एक येतं की लोकसभा विधानसभेच्या वेळेला जे तिकीटं दिले जातात त्याच्यावरनं लोक चर्चा करतात, पण शैक्षणिक आरक्षणाकरता खरा तर हा मुद्दा आम्ही उचललेला आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद एक प्रगती, एकदम आदिवासी समाज आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, त्यातला बराचसा समाज मेंढपाळ आहे, काही समाज शेती करतो, काही मोलमजुरी करतात. ह्या समाजाच्या उत्कर्षाकरता प्रयत्न करणारे लोकही भरपूर होऊन गेलेत. मग प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतो आणि शासन करते त्याला दाद देत नाही, त्याच्यामुळे तो विषय प्रत्येक वेळेला लांबत जातो. संघटन एकत्र संघटन नसल्यामुळे याची पुनरावृत्ती नेहमी नेहमी इलेक्शनच्याच पिरियडला होते, असं एक साधारण भास आहे आमचा.
मग नेमकं द- लढाई कधीपासून सुरू आहे आपल्या समाज बांधवांची?
क खऱ्या अर्थाने एकोणीसशे शहाण्णवपासूनची लढाई थोडी तीव्र केली गेली की त्यावेळेला असं वाटलं की बा जर समाजाला एस टी आरक्षण मिळालं तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना एक शिक्षणामध्ये सवलत मिळेल, शेतकऱ्यांना त्याचे फायदे मिळतील. अगं खऱ्या अर्थानं र आणि ड शा शासनाने जो विषय काढलेला आहे की र आणि डचा हा विषय संपलेला आहे, त्याच्याकरता पस्तीस ते चाळीस पुरावे ऑलरेडी शासनाला सुपूर्द केलेले आहेत, पण त्याचा विचार कोणी करत नाही. शासनकर्ते आपापल्या परीने अर्थ काढतात, काही आदिवासी समाज बांधव त्याला विरोध करतात असं दाखवतात, पण तसं नसून खरं पाहिलं तर की धनगर समाजाचा हा हक्क आहे तो तर मिळाला पाहिजे. काही स्टेटमध्ये ऑलरेडी एस टी आरक्षण दिलेलंच आहे शासनाने, ते ऑलरेडी चालूच आहे, पण त्यात ते याचा विचारात घेतलं जात नाही. काही हायकोर्टाचे निकालसुद्धा आहेत किंवा त्याच्यामध्ये त्यांनी दिलं धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याला गांभीर्याने विचार काही करत नाही आहे. त्या तरी याची ही लढाई महाराष्ट्र लेवलला तीव्र करण्याचा प्रयत्न शासन आमचे समाजाचे विविध ठिकाणी पदाधिकारी करत आहेत. त्यात अण्णासाहेब डांगेंनी फार मोठ्या प्रमाणात ते उचलून पण धरलेलं आहे. टक्कर मोर्चा केला, नंतर डोके फोडले, कलेक्टर ऑफिसवरती निदर्शनं केले, बऱ्याच वेळा आंदोलनं केले, चोंडीला मोर्चे काढले, राष्ट्रपतींना भेटले, नंतर प मुख्यमंत्र्यांच्या बऱ्याच वेळा मुलाखती मागितल्या पण त्यांनी वेळ दिली नाही, भेटण्याची वेळ दिली नाही, असं घडत गेलं. एक एकंदरीत असं झालं की समाज एकत्र नसल्यामुळे प्रत्येक वेळेला काही ना काही कारणाने ते लांबत गेलेलं आहे. लोकसभेमध्ये महाराष्ट्र शासनाने फक्त प्रस्ताव पाठवायचा आहे किंवा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाकरता ज्या काही अटी व शर्ती लागतात त्या सगळ्याही मान्य करतात किंवा इथे ॲक्च्युली ह्या समाज फुलफिल करतो याचे पुरावे शासनाला दिलेले आहे, शासनकर्त्यांना बऱ्यापैकी मान्य पण आहे, पण अनाकारणाने तो विरोध केला जातोय. खरं पाहिलं तर की तसं त्यांचं आरक्षण बाधित ठेवून आम्हाला द्यावं, आम्ही सांगतो की एस टीचं एन टीचं आरक्षण रद्द करून एस टीमध्ये आम्हाला कन्वर्ट करावं, साडेतीन टक्केच द्यावं, जे काय असेल ते. बाकीचे आमचे विविध ठिकाणी पुढारी सांगतातच आहेत. मी एक वैयक्तिक माझं मत सांगायचं म्हणून सांगतो की शैक्षणिक आरक्षणाकरता याच्यामध्ये फार महत्त्वाचा मुद्दा हा घेतला गेला पाहिजे.
समोर बसून चर्चा करायला राजकारण्यांनीच आम्हाला एकत्र जर बोलवलं आणि एकत्र जर परिषद एकत्र एका व्यासपीठावर सगळ्यांना जर बसवलं आणि खुलेआम चर्चा केली किंवा तुमचं काय म्हणणं आहे असं जर केलं तर ते कोण करेल? ॲक्च्युली एकत्र अलग अलग समाज काही करणार नाही. सा एक समजा शासन स्तरावरती मुख्यमंत्री साहेबांनी जर सांगितलं किंवा या स दोघं तिघं समाजांनी ज्यांना विरोध करायचे, जे विरोध करतायत ते जर एकत्र आले तर आपण त्यांच्यासमोर त्यांचे मुद्दे मांडू शकतो, त्यांचा गैरसमजही दूर करू शकतो. पण तसं ते होत नाही आहे. ते आम्ही आम
मुळातच त्यांची जनास्था वाटते मग त्याच्यामध्ये.
हां, त्याच्यामुळे परत विषय वाढत चालला काही कारण नसताना. मी वैयक्तिकरित्या हरी अहिल्या विद्या प्रसारक मंडळ जळगाव, अहिल्या बोर्डिंग, धनगर बोर्डिंग आहे, त्याचा अध्यक्ष आहे. त्यामुळे मी शैक्षणिकदृष्ट्या मी जास्त विचार करतो. माझं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना जर सुविधा प्राप्त झाल्या आणि आरक्षणाचा विषय आरक्षण या पद्धतीने जर घेतला गेला तर समाज बऱ्यापैकी पुढे येऊ शकतो. म्हणून एक शैक्षणिकदृष्ट्या त्याचं आरक्षण महत्त्वाचं आहे. राजकीय मंडळींना असं वाटतं की राजकारणामध्ये आपला सहभाग असला पाहिजे. पंधरा ते वीस आमदार, पाच ते सहा खासदार समाजाचे कोणत्याही कंडिशनमध्ये येऊ शकतात किंवा तेवढा चार चार पाच पाच लाख लोकसंख्या एका मतदारसंघात असलेले पाच पाच सहा सहा मतदारसंघ ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आहे. चाळीस ते पन्नास हजार लोकसंख्या असलेले जवळजवळ सत्तर ते नव्वद लोक विधानसभेचे मतदारसंघ आहेत. त्याच्यामुळे जर ओव्हरऑल जर विचार केला तर शंभर ते सव्वाशे मतदारसंघांना फटका बसेल एवढा समाज याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. जर त्यांनी ठरवलं की या पक्षाला आणा निवडून आणायचं का पाडायचं, ते सुद्धा समाजाची ताकद जर एकत्र झाली तर ते करू शकतात. तेवढं एकत्र संघटन न झाल्यामुळे समाजाची आतापर्यंत कोणी विचारणा करत नाही आहे एवढी.
बरं बोरसे साहेब, शेवटचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही लढाई कुठपर्यंत?
ही जोपर्यंत एस टी आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत चालत राहील. याच्या पुढे प्रत्येक लोकसभा आणि विधानसभेला शासनकर्त्यांना याचा अनुभव प्रत्यय येईलच, असं नाही आहे की तो येणार नाही आहे. आणि त्यातल्या त्यात आहे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी ह्या एक तरुण वर्ग जो आहे तो याच्यामध्ये उतरलेला आहे किंवा आरक्षण हा विषय क किती महत्त्वाचा आहे किंवा याच्यामध्ये आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण आहे, नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे, शेतकऱ्यांना शेतीमध्ये होणारे फायदे, त्याच्यापासून मिळणारं किंवा एखाद्या गरीब कुटुंबांना मिळणारं उत्पन्न, ह्या प्रत्येक गोष्टीला याचा गांभीर्याने विचार केला जातोय. त्याच्यामुळे आता ही लढाई जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ती संपणार नाही.